नमस्कार, kalpana's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यात प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त मी पुरणाचा स्वयंपाक बनवणार आहे, तोही एका तासाभरामध्ये. तर त्याच्या टिप्स मी देते आहे की कुकरमध्ये डायरेक्टली आपण भात आणि ही हरभऱ्याची डाळ आणि बटाटे उकडून घेणार आहोत, म्हणजे आपला स्वयंपाक पटकन होणार आहे. तुम्ही बघू शकता पुरणाच्या पोळीसाठी मी हे एक वाटी म्हणजे जवळजवळ पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजे आपल्याकडे हरभऱ्याची डाळ म्हणतात. आणि हे हरभऱ्याची डाळ आपण स्व तीन पाण्याने स्वच्छ धुवून आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरला. तीन पाण्याने आपण ही चणा डाळ धुवून घेतलेली आहे. कुकरचं भांडं भरून मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत, म्हणजे पोळीला रंग छान येतो. आणि आता हे कुकरला तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळीला शिट्ट्या होईपर्यंत, तीन कुकरला शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे पुरणपोळीसाठी कणिक मळून घेणार आहोत. मी एवढी कणिक घेतली आहे, तुम्हाला किती कणिक घ्यायची तेवढी घेऊ शकता. माझ्या घरामध्ये चपात्या पण हव्या आहेत ना, म्हणून मी एक चार चमचे मी पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ टाकते आहे आणि छान छानसं घटसर असं मळून घेते कणिक. थोडं थोडंसं पाणी टाकून छान असं कणिक मळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपण छानशी कणिक मऊसर अगदी सैलसर मळून घ्यायची आहे, पाणी लावून लावून. मी काय तेल वगैरे वापरत नाही कणिक मळताना. तुम्ही बघू शकता अगदी खूप छान अशी मी कणिक मळून घेते आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपण भिजत घालायचे. भिजत म्हणजे अशी झाकून ठेवून द्यायची आहे कणिक. आपली ही कणिक छानशी मळून झालेली आहे आणि आता आपण ही कणिक झाकून ठेवणार आहोत. तिकडे कुकर च्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत आपण कटाच्या आमटीची तयारी करून घेणार आहोत. मी एक दोन गड्डे लसणाच्या पाकळ्या म्हणजे लसण सोलून घेतलेल्या आहे. जवळजवळ वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या झालेल्या आहेत. एक वाटी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेला आहे आणि एक वाटी गुढीला जो नारळ फोडला होता तोच मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक क्रश करून घेणार आहोत. आपला कुकर झालेला आहे. आता आपण डाळ वगैरे काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले बटाटे पण छानसे उकळून झालेले आहेत. आपली ही डाळ पण छान मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण एका ह्या पातेल्यामध्ये गाळून घेणार आहोत आणि ह्या गाळलेल्या पाण्याचंच आपण कटाची आमटी तयार करणार आहोत.
आपण छानसं असं शिजलेली डाळ गाळून म्हणजे चाळणीत एका काढून कटाच्या आमटीसाठी हे पाणी काढून ठेवलेलं आहे आणि पाव किलो डाळीला जवळजवळ पाव किलो गूळ हा खिसून घेतलेला आहे. आपण आता ही डाळ छान अगदी एक गूळ आणि डाळ एकजीव करण्यासाठी पुन्हा गॅसवरती चटका पुरणाला चटका करून घ्यायचा आहे. हा गूळ आपण ह्या डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. छानसं खालीवर करून आता आपण पुरणाला चटका करून घेणार आहोत. आणि पुरण शिजत आल्यानंतर न म्हणजे सगळं पाणी आटलं, गुळामध्ये अगदी छान आपलं डाळ एकजीव झाली की मग आपण ह्याच्यामध्ये वेलदोडे घालणार आहोत. आणि तोपर्यंत आपण पलीकडल्या गॅसवर कटाच्या आमटीला फोडणी देणार आहोत. पोहे खायच्या दोन चमच्यानी मी अशी ही डाळ काढून घेतली आणि ह्या पाण्यामध्ये ही डाळ आता अशी छानशी स्मॅश करून घालणार आहे, मिक्स करणार आहे. कटाच्या आमटीची फोडणीची तयारी करणार आहोत. मी साधारणपणे असं छानसं एक चमचा जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. तसंच साईडला एक चमचा हिंग घेतलाय, छोटा चमचा, आणि जवळजवळ लसणाच्या आठ दहा सॉरी कढीपत्त्याच्या पानं चांगली घेतलेली आहेत भरपूर. तेल अगदी कडकडीत झालेलं आहे. ओवा, जिरे, हिंग आणि कढीपत्ता मी सगळं एकत्र टाकते आहे. आणि आपण तयार केलेली ही अद्रक, कोथिंबीर, लसण आणि खोबऱ्याची पेस्ट, दोन चमचे मीठ टाकते आहे मी. आणि घरगुती पद्धतीने तयार केलेला हा काळा मसाला म्हणजेच मिरची पावडर ही जवळजवळ दोन चमचे मी ॲड करते आहे. तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही तिखट करू शकता. बघा छानसं तेल आत्ताच फुटायला लागलंय मस्तपैकी. हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. छान मस्त असं तेल झालेलं आहे. आपण जे पुरणाचं पाणी काढलेलं होतं ते पाणी ॲड करणार आहोत. वा, हे आमसूल आहे. एक आमसूल मी ह्या कटाच्या आमटीमध्ये टाकणार आहे, म्हणजे छानसं आंबट आंबपणा येतो आणि छान अगदी आमटीला चव वेगळ्या प्रकारची येते. तुम्ही जर टोमॅटो टाकत असाल तर आमसूल टाकायची गरज नाही आहे. यावेळेला मी आमसूल टाकलेला आहे. आपली ही कटाची आमटी तयार झालेली आहे. छान दोन तीन उकळ्या आल्या की आपण गॅस बंद करणार आहोत. आता पलीकडे आपण तुम्ही बघू शकता इकडे आपलं पुरणाला पण चटका देऊन तयार होत आलेला आहे जवळजवळ.
हे चार वेलदोडे घेतलेले आहेत. आपण छानसं कुटायचं आहे, बारीक करायचं आहे आणि पुरणामध्ये मिक्स करायचं आहे. हे वेलदोड्याचे पूड आपण याच्यात मिक्स करणार आहोत. छान आपलं पुरण जवळजवळ शिजत आलेलं आहे आणि आता आपण ह्याला छानसं चाळणीतून बारीक करून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे. आपलं पुरण छान शिजून तयार झालेलं आहे. आता हे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे पुरण. आणि ही आपली कटाची आमटी सुद्धा तयार झालेली आहे, छान उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करून टाकणार. मी या पद्धतीनं चाळणीतून असं पुरण वाटून घेते. सगळं पा पुरण आपण असं छानसं बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपलं हे सगळं पुरण हे वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ पाव किलो डाळीतून अर्धा किलो पुरण तयार झालेलं आहे. पाव किलो गूळ आणि पाव किलो डाळ. पुरण वाटून पुरण वाटून जे हे असं उरलेलं असतं ते मी कटाच्या आमटीमध्ये ॲड करणार आहे. कटाच्या आमटीला खूप छान टेस्ट येते, तुम्ही करून बघा. आणि ही हलवायची आहे, थोडासा आंबट गोडसरपणा आमटीला चव छान येते. चला तर आपली कणिक छानशी भिजून मऊसूत तयार झालेली आहे पोळ्यांसाठी. आता आपण पुरणाची पोळी पण असं छानपैकी पुरण मी वाटून घेतलेलं आहे. आपण पुरण पोळी तयार करूया. आपण छानसा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याच्यात मावेल एवढं म्हणजे कणिक जेवढी घेतली त्याच्यापेक्षा जास्त पुरणाचा गोळा तयार करायचा आहे. हा पुरणाचा गोळा, हा पूर्ण गोळा असा तयार करून छानसं मी ह्या पुरणाच्या ह्या कणकेमध्ये असं भरणार आहे. उरलेली कणिक आपण काढून ठेवायची आहे. अद्दर लाटून घ्यायचं आहे. झाली आपली पिठावरची पोळी. मस्त झाली. थांबू.
आपली ही पुरणाची पोळी तयार. आणखीन एक पोळी देते, थांब. ही आपली आणखीन एक पोळी तयार. कटाची आमटी विथ पुरणाची पोळी आणि छानसं हे सगळं आज गुढीपाडव्याचं ताट तयार झालेलं आहे आपलं. तर अशा पद्धतीनं आपली कटाची आमटी विथ पुरणाची पोळी पाडव्याच्या निमित्ताने हे ताट तयार झालेलं आहे. तुम्हाला या पद्धतीनं करून बघायचं असेल तर करून बघा, नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you. शुभ पाडवा.